अहिल्यानगर मनपाच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात जागतिक एड्स सप्ताह निमित्त कार्यशाळा संपन्न झाली. एड्स या आजाराबाबत नागरिकांमध्ये पूर्वी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, मात्र शासनाच्या माध्यमातून एड्स आजाराबाबत समाजात मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आणि नागरिकांच्या मनात असलेले गैरसमज दूर केले. आज शासनाला मोठ्या प्रमाणात एड्स आजारावर नियंत्रण मिळविण्यात यश मिळाले. एड्स मुक्त भारत निर्माण करण्यासाठी नागरिकांच्या सहकार्याची खरी गरज आहे. अहिल्यानगर मनपाच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयाच्या वतीने नागरिकांना आरोग्याच्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम केलं जातं. याचबरोबर कार्यशाळेच्या माध्यमातून रुग्णांमध्ये जनजागृती देखील केली जात असून आजाराबाबत असलेले समज गैरसमज दूर केले जात असल्याचं प्रतिपादन डॉक्टर विक्रम पानसंबळ यांनी केलंय. अहिल्यानगर मनपाच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात जागतिक एड्स सप्ताह निमित्त कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी doctor Vikram Pansambal, doctor Deepmala Chavan, doctor Renuka Joshi, Vijay Raut, Rahul Daunde Jhambare यांच्यासह रुग्णालयाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. अहिल्यानगर मनपाच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयाच्या वतीनं वर्षभर नागरिकांमध्ये कार्यशाळेच्या माध्यमातून जनजागृती केली जाते. जागतिक एड्स सप्ताह साजरा करीत नागरिकांना एड्सबाबत माहिती दिली. जागतिक एड्स दिन ही एच I V आणि एड्स विरुद्धच्या लढ्यात लोकांना एकत्रित आणण्यासाठी एक जागतिक चळवळ असून एच I V ग्रस्त लोकांवर परिणाम करणाऱ्या समस्यांबद्दल जागरूकता पसरवणं हे या जागतिक एड्स दिनात सहभागी होण्याचे काही मार्ग आहे, असं डॉक्टर विक्रम पानसंबळ यांनी सांगितलं.
सी डी रुग्णालयामध्ये I C T C नावाचं सेंटर आहे, जसे राहुल दौंडे सर आहेत, त्या मॅडम आहेत, हे आपल्याला चांगली सेवा देतात, तपासणीसाठी सेवा देतात. तपासणी ही मोफत केली जाते, इथे पूर्णपणे मोफत आहे. आणि यांचं काम ह्या वर्षाचं इतकं चांगलं आहे की त्यांना त्यांच्या I C T C सेंटरला फाईव्ह स्टार रेटिंग मिळालेलं आहे, जे की पूर्ण maharashtraमध्ये असे काही I C T C centres निवडले जातात जिथं जनजागृतीचं चांगलं काम केलं जातं, तपासणी व्यवस्थित केली जाते आणि प्रत्येक प्रोटोकॉल फॉलो केला जातो. तर उलट ही मी असं म्हणेल की तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या एवढ्या छोट्याशा सेंटरला सुद्धा फाईव्ह स्टार रेटिंग मिळू शकतं. हां, तर ही यांना यांच्या खरंच कामाची पावती आहे मॅडम, कारण की याच्यात जवळजवळ आमच्या maharashtraमध्ये more than more than four hundred सेंटर्सच्या वर आहेत आणि जर फाईव्ह स्टार रेटिंग मिळत असेल तर खरंच कौतुकास्पद आहे.
आता मला जास्त बोलण्यासाठी एकच महत्त्वाचं वाटतं की स्टाफ जे आहे, आपण स्टाफ आहोत, डॉक्टर्स आहोत, त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण रेग्युलरली जे काम करतो इथे, मोस्ट ऑफ the times आपल्याकडे, आता तुमच्याकडेही असं जाणवत असेल की इमर्जन्सीमध्ये पेशंट आला, त्याला इंट्राकॅथ लावायचा असतो का, त्याच्यानंतर तुम्हाला डिलिव्हरीच्या वेळेस त्याला एपिझोटॉमी सुचर्स घ्यायचे असतात, ॲम्निओटिक फ्लुइड अंगावर उडू शकतं. तर ह्यावेळेस मोस्ट ऑफ the times काय होतं की आपण गडबडून जातो किंवा आपल्याला ॲक्सिडेंटली आपल्याला त्याची प्रिक होते इंट्राकॅथ लावताना म्हणा किंवा इंजेक्शन देता म्हणा, आणि मग सगळ्यात जास्त भीती वाटायला लागते आपल्याला की आता काय करायला पाहिजे. झालंय का असं कोणाबरोबर? आमच्याकडे बऱ्याच वेळा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असं जाणवतं, नवीन इंटर्न्स येतात, नवीन स्टाफ स्टाफ्स येतात आणि मग त्यांना निडल स्टिक इंजुरी होते, इंजेक्शन दिलं, इंट्राकॅथ लावला आणि ते सुई टोचली, आणि सुई टोचल्यानंतर मग गडबड होऊन जाते की आता मला एच आय व्ही होतो का काय. मग आपण ते पेशंटला एच आय व्ही आहे का ते बघतो, बाकीचे काही आजार आहे का ते बघतो. तर याच्यामध्ये दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर हेल्थकेअर प्रोफेशनल आहात तर तुम्ही महत्त्वाचं हेपॅटायटिस बी नावाची जी लस आहे तिचे तीन डोस घेतलेलेच पाहिजे. जर कोणी घेतलेले नसतील, इवन म्हणजे मी मा मावशी लोक, तुम्ही जे कोणी आहेत, मावशी मेट्रन्स जे काय जे की आपण पेशंटसाठी काम करत आहोत, तर त्यांनी हेपॅटायटिस बी नावाची लस याचे तीन डोस हे शंभर टक्के घेतले पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला काम करता करता अनावधानाने का होईना सुई वगैरे टोचते आणि मग आपल्याला भीती वाटते की आपल्याला इन्फेक्शन पसरतं का काय. एच आय व्हीसाठी कुठली लस नाही आहे, पण एच बी व्हीसाठी आहे, म्हणजे पांढऱ्या कावीळसाठी लस आहे. तर त्या ती लस प्रत्येकाने घ्यावी ही विनंती आहे, आमच्या विभागाकडून विनंती आहे. दुसरं, जर पेशंटला अशी सुई टोचली तर पेशंटचं रक्त चेक करण्याचा प्रयत्न करावा की बघ त्याचं त्याची स्टेटस काय आहे ते शोधण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आणि जर स्टेटस पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, त्या हिशोबाने आपण मग पुढचे उपचार घेण्यासाठी यावं. निडल स्टिक इंजुरी झाल्या झाल्या काय करायचं आहे, तर त्याच्यावर पहिल्यांदा नळाखाली हात धुवायचा आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं स्पिरिट, त्याच्यानंतर अल्कोहोल असं काहीही लावायचं नाही. का लावायचं नाही, तर ते करोजिव्ह असतं, त्यांनी आग होते. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या आपले जे स्किनवरचे हे असेल त्याच्यातून आपल्याला ते ब्लड अजून आतमध्ये पर्कोलेट होऊ शकतं. त्याच्यामुळं फक्त नळाच्या पाण्याखाली पाच ते दहा मिनिटं स्वच्छ हात धुवायचा, जेणेकरून ते काय जंतू आलेले असतील ते निघून जातील. आणि मग त्याच्यानंतर डॉक्टरांना भेटामध्ये ठरवायचं पुढे की ते तुम्हाला पोस्ट एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस घ्यायची गरज आहे किंवा नाही आहे. तुम्ही डिलिव्हरी करत असाल तर डिलिव्हरी करताना प्रत्येक डिलिव्हरीच्या वेळेस कमीत कमी डोळ्यात गॉगल घाला. व्हाईट कलरचा जो आपला हे असतो चष्मा असतो, कमीत कमी तेवढा घाला. प्लास्टिकचं गाऊन घाला, जेणेकरून ॲम्निओटिक फ्लुइड जे आहे डिलिव्हरी करताना जे उडतं अंगावर, तर त्याचा जो स्प्लॅश जो आहे तो डोळ्यात जाणार नाही. Because H I V is more transmitted from mucous membranes, म्हणजे डोळे आहेत, हे आहे, तर त्याच्यातून पटकन ट्रान्सफर होण्याची भीती जास्त असते. तर त्याच्यामुळं कमीत कमी प्लास्टिकचे ग्लोव्स, प्लास्टिकचा गॉगल एवढा तरी घालावा. ग्लोव्स तर आपण घालतोच, म्हणजे सगळेच घालतात असं अपेक्षित करतो.
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जेणेकरून आपण आपल्या स्वतःला एच आय व्हीचा ऑक्युपेशनल हॅझार्ड नाही होऊ शकत. आपल्याला ऑक्युपेशनल हॅझार्ड म्हणजे काय की काम करत असताना झालेला आजार आपल्याला. आता आपण कोणत्याही याच्यात नाही आहोत, पण काही जर आपल्याकडून चुका घडल्या, म्हणजे काही ॲक्सिडेंट घडले, जसं इंजुरी झाली, तर एच आय व्ही पसरण्याचा धोका असू शकतो. त्याच्यामुळं ही काळजी आपण हेल्थकेअर प्रोफेशनल म्हणून घ्यायची आहे. पूर्ण काउन्सिलिंग केली जाते, त्याला विचारलं जातं नेमकं काय झालेलं आहे, तुला का भीती वाटते आहे किंवा तुला पॉझिटिव्ह येण्याची शक्यता का वाटते आहे, किंवा त्या बाय ॲक्सिडेंट जरी पॉझिटिव्ह आला तर पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला पॉझिटिव्हचा रिपोर्ट दिला जातो. कोणत्याही प्रायव्हेट रिपोर्टवर आम्ही भरोसा ठेवत नाही, खरोखर सांगतो, जोपर्यंत सरकारी रिपोर्ट येत नाही, कारण की आपण तीन ते चार मार्गाने ह्या तपासण्या करतो. ह्या जेव्हा टेस्ट पॉझिटिव्ह येते त्याच्यानंतर मग त्या रुग्णाला जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलं जातं आणि मग तिथून त्याचा जो औषध उपचाराचा जो आहे प्रवास तो चालू होतो. मग आपण त्याला मोफत उपचार देतो, आयुष्यभर उपचार फ्रीमध्ये देतात. त्याची सी डी फोरची तपासणी, बाकीच्या व्हायरल लोडच्या तपासण्या सगळ्या फ्रीमध्ये दिल्या जातात. तर तुमचे कोणी ओळखीचे पेशंट असे असतील की जे एच आय व्ही सारख्या आजाराची ट्रीटमेंट बाहेर घेत असेल तर विनंती आहे की त्यांना सरकारी प्रवाहामध्ये आणावा, त्याची पूर्ण गोपनीयता पाळली जाते. दुसरं, यांना सरकारी प्रवाहात का आणायचं, तर त्या गोळीची किंमत, एका गोळीची किंमत शंभर रुपये आहे. तुम्ही विचार करा, जर ती गोळी रोज खायची आहे तर कमीत कमी तीन हजार रुपये लागणार आहेत त्याला महिन्याचे. कितीही श्रीमंत माणूस असू द्या, एक दहा वर्षानंतर त्याचे सगळे पैसे संपलेले असतात. कारण की तीन हजार रुपये महिन्याला खर्च करायचे तुम्हाला गोळ्या औषध, फक्त गोळी औषधसाठी. त्याच्यानंतर त्याच्या तपासणी आल्या, सी डी फोरची तपासणीला खर्च साधारण पंधराशे ते दोन हजार रुपये येतो. व्हायरल लोडची तपासणी तीन साडेतीन हजार रुपयाला लागते. बाकी सगळ्या डॉक्टरला भेटायला पाचशे रुपये लागतात. हे सगळं जर तुम्हाला फ्रीमध्ये जर शासन देत असेल तर याचा उपयोग करावा, लोकांना माहिती द्यावी, एवढीच एक अपेक्षा आहे, जेणेकरून आजाराला लवकरात लवकर आपण कंट्रोलमध्ये आणू.
तुम्ही घेणार?
का गरजेचं आहे? त्याच्यात बऱ्याच वेळा असं होतं की म्हणजे आम्ही असं बऱ्याच वेळा पाहतो की नवरा म्हणजे मुले मुलाकडचे मुलीकडचे मुलीकडचे समज मागणी केली की आम्हाला मुलाची तपासणी करून घ्यायची आणि आमची पण तपासणी आम्ही करायला तयार आहोत. तर मोस्ट ऑफ the times काय होतं, जर आपल्या समाजाची मानसिकता, आजची जी मानसिकता आहे, तर त्याच्यात जे चांगले लोक आहेत किंवा ब्रॉड माइंडेड लोक आहेत ते म्हणतात ओके आम्ही करून घेऊ. नॅरो माइंडेड किंवा जे जुन्या विचारांनी किंवा आहेत किंवा त्यांना ह्या आजाराचा एक्सेप्टन्स नाही आहे, तर ते काय म्हणतात, तुम्हाला आमच्या मुलावर भरोसा नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं की ते लग्न मोडतात. असं मी पाहिलंय चांगल्या चांगल्या घरातले, म्हणजे श्रीमंत घरातले लोकांचे पण ह्या फक्त एका विषयावरून लग्न मोडताना पाहिले.
याच्यामध्ये एकच आहे की जी मुलगा मुलगी आहे ज्यांना एकामेकाशी लग्न करायचं आहे त्यांनी एकामेकाशी बोलून हा विचार करावा आणि रक्त तपासून घ्यावं. याच्यात काही लपवण्यासारखं काही नाही. जर दोघं एकामेकाशी प्रामाणिक राहणार असतील आणि आयुष्यभर ते जर आधीही प्रामाणिक राहिलेले असतील, कुठल्याही चुकीच्या गोष्टींमध्ये नसतील, तर रक्त तपासण्यासाठी घाबरण्याचे काहीच कारण नाही. पण आज समाजाची मानसिकता अजून तशी झालेली नाही. तुमच्या माझ्या लोकांकडून आपण जर चांगला संदेश पोहोचवला तर हळूहळू असं होईल की लग्नाची कुंडली जुळवायच्या वेळेसच आपण रक्ताची पण कुंडली एकदा चेक केलेली पाहिजे. त्याला आता आरोग्य कुंडली म्हणायला लागले की बाबा जसं आता आपल्याकडे करतात, रक्तगट तपासून घ्या, दोन रक्तगट सारखे असेल तर रक्त लग्न नको करायला, अशी एक चुकीची समजूत समाजात पसरलेली आहे. तर मी तर म्हणतो अशी एक समजूत पसरवायला पाहिजे की एच I व्हीची तपासणी करून घ्या बाबा. एक तर समज एखादा कर्मचारी आपल्याकडे एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे आणि तो जर आपल्याकडे काम करत असेल आणि त्याने आपल्याला सांगितलेलं नसेल, that's okay. त्याच्यापासून जर तो कोणत्याही गोष्टीमध्ये इन्व्हॉल्ड नाही आहे, म्हणजे कोणत्या जसे चार गोष्टी आपण मग अशी बोललो, फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल किंवा ब्लड ट्रान्सफ्युजन असेल, तर आपण त्याला काही करू शकत नाही, because the disease is not transmitted like this. तो आपल्या घरात काम करतोय, त्याच्या घरात स्वयंपाक, तो आपल्या घरात स्वयंपाक करतोय, भाजीपाला निवडतोय, बाकीचे घरपूस म्हणजे घरातले जे काही काम आहेत ते जर करत असेल तर त्याच्याने आपल्याला आजार पसरत नाही. एच आय व्ही हा असा आजार आहे की तो असा डायरेक्टली हात हात मिळवल्याने किंवा त्यांच्याशी बोलल्याने, त्यांची गळा भेट घेतल्याने असा पसरत नाही. एच आय व्ही होण्यासाठी रक्ताचा रक्ताशी संपर्क यायला लागतो. मग काही लोक विचारतील, सर ते आमच्या घरात काम करते, मग ती भाजी कापते, भाजीचं कापलं तर ते भाजीचं रक्त भाजीला गेलं आणि मग आम्ही खाल्लं तर होईल का? नाही होत. शिजवली नाही, कच्चं जरी खाल्लं तरी होत नाही. याचं कारण सांगतो की एच आय व्हीचा जो व्हायरस आहे तो हवेमध्ये वीस सेकंदापेक्षा जास्त टिकत नाही, बरोबर? आणि त्याला आपल्या रक्तामध्ये जावं लागतं. तोंडात न गेल्यावर रक्त नसतं तर पोट खाल्ला तरी काय होत. सो एक गोष्ट लक्षात घ्या, एच आय व्ही होण्यासाठी खूप काहीतरी करावं लागतं जेव्हा तो एच आय व्ही इतका पटकन पसरत नाही. त्याच्यामुळे असं निडल स्टिक इंजुरी झाल्यावर गडबडून जायचं नाही की सुई टोचली आता मला होतो का काय, असं होत नाही. दोन हजार आठ पासून दोन हजार चोवीस मध्ये आमच्या ए आर टी सेंटरला आतापर्यंत more than one thousand needle stick इंजुरीजचे patient आले, म्हणजे सुई टोचलेले लोक आलेले आहेत. हजारपैकी एकाही रुग्णाला आतापर्यंत एच आय व्ही झालेला नाही. एच आय व्ही इतकं पटकन पसरत नाही. त्याच्या एच आय व्ही बद्दल लोकांमध्ये काय म्हणतात ना, गैरसमजच जास्त आहे. मध्ये मध्ये ते एक नवीन फॅड आलं होतं की आम्ही पिक्चरच्या थिएटरमध्ये गेलो आणि मागून कोणीतरी सुई टोचली आणि मग आता मला आजार होतो का काय, असा नाही पसरत.
आजार पसरायला खूप रक्त लागतं किंवा खूप फ्लुईड लागतं जेणेकरून ते आपल्या शरीरामध्ये जाईल. आणि असं जर काही भीती वाटली तर ए आर टी सेंटर आहे, गोळ्या आहेत. एक दिवसा स्टॅट जरी डोस घेतला तरी तो त्या आजाराला आपण समोर प्रोफिलॅक्टिक करू शकतो.
म्हणजे प्रोफिलॅक्टिक पण करू शकतो.
आपलं आता एक नवीन ट्रीटमेंट आलेली आहे प्रेप म्हणून, की आपण जी हेल्थकेअर वर्कर्ससाठी आपण घेऊ शकतो, की ज्याच्यामध्ये समज जर you if you are involved in a H I V positive delivery आणि तुम्हाला भीती वाटत आहे की बाबा मला I want to be cautious, तर तुम्ही एक गोळी घेऊन ऑपरेट करू शकता. म्हणजे मग जरी चुकून सुई टोचली किंवा ऑपरेशन करताना काय झालं तर काही होत नाही.
सगळ्यात आधी सरांचे खूप आभार इथे आल्याबद्दल. तुम्हाला पेशंटला सांगू शक सांगायचं आहे मला की आत्तापर्यंत आम्हाला इथे काय अनुभव आले, थोडक्यात सांगते की जेव्हा ओपीडीला कधी पेशंट येतात तर काही पेशंट अशा येतात की त्यांना माहीतच नसतं की त्यांना एच आय व्ही झाला आहे त्यांच्या नवऱ्याकडून. अगदी नवीन तरुण लग्न झालेल्या मुली येतात, प्रेग्नन्सी घेऊन येतात आठ नऊ महिन्यांची, आणि आल्यानंतर त्यांची जेव्हा आम्ही एच आय व्ही टेस्ट करतो तेव्हा त्या पॉझिटिव्ह येतात आणि मग त्यांना लक्षात येतं अरे आपण पॉझिटिव्ह आहे. आणि क कधी कधी असं असतं की त्यांच्या नवऱ्यालाही माहीत नसतं की तो पॉझिटिव्ह आहे. तर मगाशी प्रश्न विचारला सरांना की सर केली पाहिजे की नाही एच आय व्हीची किंवा एच बी सीची टेस्ट. तसं कायदेशीररित्या मला माहीत नाही की ते अप्रुव्हल आहे की नाही आहे. मी ऐकलं आहे की नाही आहे तसं, म्हणजे आपण फोर्स नाही करू शकत एखाद्याला की तुम्ही एच आय व्हीची टेस्ट करा, पण आपल्या मुलाबाळांसाठी किंवा नातेवाईकांसाठी आपण ती करणं गरजेचं आहे. फक्त समोरच्याला काउन्सिलिंग व्यवस्थित पद्धतीने करा की आपल्या दोघांच्याही भल्यासाठी ती गोष्ट आहे तर आपण करूया चांगल्या पद्धतीने. दुसरं म्हणजे आपल्याकडे सगळ्या गर्भिणी मातांची आणि शिवाय बाहेरून आलेला जर कोणी सस्पेक्टेड व्यक्ती असेल किंवा गर्भिणीचा नवरा आहे किंवा त्याचे इतर नातेवाईक आहेत, अशा सगळ्यांची आपण मोफत तपासणी करतो. तुमच्या आजूबाजूला जरी कोणी आढळलं, तुम्हाला माहीत असलं कोणी, तर त्यांना तुम्ही इथे आपल्याकडे आणून तपासणी करून घेऊ शकता. त्यानंतर जर टेस्ट पॉझिटिव्ह आली त्यानंतर काय मार्गदर्शन आहे ते आमच्या I C T C सेंटरमध्ये दिलं जातं, पुढे पेशंट पाठवला जातो. आणि सगळ्यांनी प्रिव्हेन्शन बेटर दॅन क्युअर तसं जसं सांगितलं की आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे, मोबाईलमुळे आजकाल आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत झाल्या आहेत की कुठला आजार कसा पसरतो, आपण त्याला कसं प्रिव्हेंट करू शकतो. तर काळजी घेणं ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. नंतर मग एकदा डिसीज झाल्यानंतर औषध उपचार आपण घेणारच आहोत, पण काळजी घ्या सगळ्यात आधी. स्टाफने पण काळजी घेणं गरजेचं आहे. सगळ्यांना माहीत असतं पण आपण काळजी नाही घेत. मागे एक सिस्टर होत्या, त्यांनी एच बी सी जी पेशंटची डिलिव्हरी केली आणि तिचं ॲम्निओटिक फ्लुइड त्यांच्या चेहऱ्यावर उडालं. त्या प्रचंड घाबरल्या. आता त्या सिस्टर इथे नाही आहेत, त्या सोडून गेल्यात आपल्या, म्हणजे दुसरीकडे ट्रान्सफर झाल्या. तर ही गोष्ट आपल्याला माहिती आहे की लसीकरण आहे आणि बऱ्याच वेळा पेशंट हिस्ट्री लपवतात. आपल्याला माहिती आहे पेशंट इतक्या हुशार झाले आहेत की एच आय व्हीचा रिपोर्ट खोडून आणतात.
काहीही करतात, आपल्याला सगळे अनुभव आलेले एच आणि कधी कधी असं असतं, विदाऊट तपासणी डायरेक्ट कोरं कार्ड घेऊन येतात आणि फुल डायलेटेड पेशंट येतात, ती आपल्याला डिलिव्हर करावं लागते. तर अशा प परिस्थितीमध्ये धोका उद्भवू शकतो, तर आपण प्रिव्हेन्शन घेतलं पाहिजे, लसीकरण करून घेतलं पाहिजे.
आपण या ठिकाणी करून घेतली जाते. त्या टेस्टचा त्याला एक करेक्ट रिपोर्ट देण्याचा प्रयत्न करतो आपण, की त्या व्यक्तीला आपण योग्य असा रिपोर्ट द्यावा. रिपोर्ट जो असन त्या रिपोर्टच्या अनुषंगाने आवश्यक त्याला संदर्भीय सेवा दिली जाते, की त्याला काय गरज आहे आणि काय नाही हे पडताळून पाहून त्याला सेवा दिली जाते. आणि ही सेवा ही कंटिन्युअस, जसं मॅडमनी सुरुवातीला सांगितलेलं आहे, वीस दशका दोन दशकापासून चालू आहे आणि वीस वर्षापासून ही सेवा चालू आहे आणि अखंड सेवा चालू आहे की इव्हन कोविडमध्ये सुद्धा बाकीचे सेंटर क्लोज होते, परंतु आपलं सेंटर चालू होतं, आपल्याकडे डिलिव्हरीज होत होत्या. आपल्याकडच्या सेंटरमध्ये आपण जर पाहिलं की फक्त गरोदर माताचीच टेस्टिंग किंवा तपासणीचा अहवाल दिला जात नाही, तर जे ऑपरेशनला येतात महिला, जे ऑपरेशनला येतात किंवा इतर कॉम्प्लिकेशन घेऊन सुद्धा येतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो, त्यांना पण आपण एच I V तपासणी करून त्यांना रिपोर्ट दिला जातो. तसेच आपण जनरल पॉप्युलेशनसाठी काम करतो, जसं टी बी रेफरल्स असतात किंवा टी आय एस म्हणजे अतिजोखीम गटमधून जे लोक येतात त्या लोकांसाठी I C T C मार्फत इतर विभागात कॅम्प्स घेतले जातात, जे दर महिन्याला दोन कॅम्प्स घेतले जातात. जसं हॉटेल वर्कर असू द्या, ट्रकर्स असू द्या किंवा अन्य ठिकाणी काम करणारे जे लोक सहजासहजी इथं पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी आपण I C T C बाहेर पोहोचवली जाते. तसंच I C T C मार्फत ahmednagar शहरातील चार मोठे महाविद्यालय, Ahmednagar college, C S R D college, Chhatrapati college engineering आणि बुना बुऱ्हाणनगर कॉलेज येथे रेड रिबन क्लब चालवला जातो. तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी चालवलेली चळवळ, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी आणि आपल्याला समाजाचा पाठिंबा मिळावा या अनुषंगाने शिकत असतानाच ह्या गोष्टी जर माहिती पडल्या तर व्यक्ती पुढे जाऊन चांगल्या प्रकारे आपलं जीवन जग जगू शकतो आणि आपल्या आयुष्यात येणारा धोका हा टाळू शकतो. यामुळे आपण विद्यार्थ्यांमध्ये पुन्हा जनजागृती केली जाते. त्या व्यतिरिक्त ज्या सेवाभावी संस्था चालतात इथे नगर या विभागामध्ये, ज्या गरोदर मातांसाठी काम करतात किंवा बालकांसाठी काम करतात किंवा अनाथाश्रमाचं काम करतात. आता आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं असेल की आपल्याकडे यतीमखान्याच्या मुली येत होत्या, त्यांचं पण आपण टेस्टिंग करून दिलं होतं. तसंच आदिवासी विकास महामंडळामार्फत काही वसतिगृह चालवले जातात, तर त्या वसतिगृहांसाठी सुद्धा आपण टेस्टिंगचे सुविधा उपलब्ध करून देतो आणि त्यांना रिपोर्ट्स देतो आणि आवश्यकतेनुसार त्यांच्यासाठी योग्य सेवा संदर्भित केली जाते. अशा प्रकारचं काम हे आपली I C T C करत असते आणि या I C T सीला आपल्या मोलाचं मार्गदर्शन सरांचं असतं, मॅडमचं असतं आणि मॅडमचं असतं, जेणेकरून की आपल्याला कोणत्याही गोष्टीची गरज पडली तर आपण तत्काळ त्यांना इंटिमेट केलं तर त्या पुरवतात. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
प्रतिनिधी Jaid Shaikh, news today twenty four, Ahilyanagar.